नमस्कार, saanvis healthy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गावरान झणझणीत अंड्याचा रस्सा. रस्सा बनवताना अशी मी एक ट्रिक वापरणार आहे ज्यामुळे तुमचा रस्सा हा मसाला एकीकडे आणि पाणी एकीकडे असा होणार नाही, अगदी दाटसर असा मिळून येईल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी आठ अंडी उकडून त्याचं साल काढून घेतलेली आहेत. दोन चमचे किसलेलं खोबरं, एक चमचा जिरे, एक चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, दोन चमचे लाल तिखट, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, एक मोठा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर, एक इंच आलं आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि मीठ घेतलेलं आहे. आता अंड्याचा रस्सा बनवण्यासाठी मसाला तयार करूया. त्यासाठी तव्यामध्ये तीळ घेतलेले आहेत. तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि थोडेसे तडतडू लागले की लगेच प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता जिरे देखील भाजून घेऊया. जिरे देखील छान खमंग असे भाजून घ्यायचे. आता जिरे भाजलेले आहेत ते देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता तव्यामध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा देखील अगदी गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. अगदी दोन मिनिटातच कांदा गुलाबी रंगावरती परतून होतो. कांद्याला आता गुलाबी कलर आलेला आहे. याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे काप घालायचे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, परंतु टोमॅटो घातल्यामुळे रस्सा अगदी एकसंध असा तयार होतो. आता यामध्ये बारीक केलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. हे खोबरं मी अगोदरच भाजलेलं आहे, त्यामुळे मी नंतर ॲड केलेलं आहे. तुम्ही जर सुक्या खोबऱ्याचे काप वापरणार असाल तर सुरुवातीला भाजून घ्यायचे. आता हे सर्व व्यवस्थित भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून थंड करून घेऊया. हे सर्व थंड झाल्यानंतर यामध्ये कोथिंबीर ॲड करायचे. आता हे सर्व मिक्सरला थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. आता रस्सा बनवूया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाल्यानंतर यामध्ये चार चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. असं केल्यामुळे रस्स्याला छान अशी तर्री येते. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला घालायचा आहे. मसाला अगदी छान असा परतून घ्यायचा आहे. त्याला थोडंसं तेल सुटू लागलं की यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यामध्ये दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धनेपूड घातलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता रस्सा दाटसर बनण्यासाठी याच्यामध्ये अंड्यातील एक डील घालायचं आहे आणि ते फोडून व्यवस्थित मसाल्यामध्ये मॅश करून घ्यायचं आहे.
असं केल्यामुळे रस्सा हा एकीकडे मसाला आणि पाणी असा होणार नाही, अगदी दाटसर असा तयार होईल आणि रस्स्याला खूप छान अशी चव देखील लागते. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मग मसाल्यातील सर्व कच्चेपणा दूर होतो आणि रस्स्याला खूप छान अशी चव येते. आता मसाला व्यवस्थित भाजलेला आहे. यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे रस्स्याला छान असा तडका बसतो आणि याची कुकिंग प्रोसेस देखील थांबणार नाही. जर तुम्ही गार पाणी घातलं तर कुकिंग प्रोसेस ही थांबते आणि रस्स्याला छान असा तडका देखील बसत नाही. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढंच गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान अशी उकळी काढून घ्यायची. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे आणि पाच मिनिट याला छान असं उकळी काढून घ्यायचे. आता पाच मिनिटानंतर रस्सा छान असा शिजलेला आहे आणि वरती कट देखील आलेला आहे. आता यामध्ये शिजवलेली अंडी घालूया. रस्स्यामध्ये अंडी घालत असताना अंड्याला असा काप द्यायचा आहे, म्हणजे मग रस्सा अंड्यामध्ये आतपर्यंत शिरतो. अंडी घातल्यानंतर फक्त दोन मिनिट रस्स्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि आता तयार आहे मस्त झणझणीत असं गावरान अंड्याचा रस्सा. रस्स्याला मस्त असा कट आलेला आहे आणि कलर देखील खूप छान आलेला आहे आणि रस्सा म्हणाल तर अगदी दाटसर तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.